नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दर्शन घेणार आहोत 250 वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या श्री गणरायांचं. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव इथल्या श्री गणपती पंचायतन देवस्थानमध्ये आज आम्ही आलो होतो. या मंदिराची वैशिष्ट्ये काय आहेत, श्री परशुराम भाऊ पटवर्धन यांनी स्थापन केलेल्या या मंदिराविषयीची माहिती आणि इथल्या एकूण रोजच्या दिनचर्येची माहिती आपण करून घेणार आहोत या मंदिरातील पुजारी श्री मल्हारी कुलकर्णी यांच्याकडून. इथला रथोत्सव सुद्धा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असतो, परंतु त्याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देता येत नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि श्री मल्हारी कुलकर्णी यांच्याकडून आपण या देवस्थानविषयी, इथल्या वेगवेगळ्या मंदिरांविषयी माहिती करून घेऊयात.
हे तासगावमध्ये, सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामध्ये हे जे गणपतीचं मंदिर आहे, हे या मंदिराची स्थापना आपल्या मराठ्यांचे सरसेनापती परशुरामभाऊ पटवर्धन यांनी 1779 साली केले. ते सच्चे व परमभक्त गणेशभक्त असल्यामुळे आणि ते दक्षिणेत स्वारीला मराठ्यांचे जात असल्यामुळे ते दक्षिणेतील मंदिरे पाहून त्यांना बाबा आपल्याही तासगाव तालुक्यात असं गणेशाचं मंदिर व्हावं दक्षिणात्य पद्धतीनं, या पद्धतीची त्यांनी डोक्यात संकल्पना घेतली व हे मंदिर 1779 साली स्थापन केलं. त्या दक्षिणात्य पद्धतीमध्ये एक 96 फुटी गोपूर त्यांनी उभं केलं आणि पूर्ण दगडी बांधकामाचं एक संगमरवरी गणेश मूर्ती असलेलं उजव्या सोंडेचं गणपतीचं मंदिराची स्थापना त्यांनी 1719 साली फाल्गुन शुद्ध द्वितीयेला प्रतिष्ठापना मूर्तीची केली. तर पंचायतन देव आहेत, गणपती पंचायतन म्हणून ही मान्यता पावलेलं आहे. यामध्ये गणपतीचं श्री गणेश आहेत, त्याला लागून श्री विष्णू मंदिर आहे, त्यानंतर उमारामेश्वराचं मंदिर आहे, पाठीमागील बाजूस सूर्यनारायणाचं मंदिर आहे, त्याच्या पाठीमागे उमादेवीचं मंदिर आहे. त्यामुळे ते शिवशक्ती, गणेश, विष्णू, सूर्यनारायण असे पाचही देव असल्यामुळं हे पंचायतन आहे. त्या मंदिराचे दैनंदिन जे कार्यक्रम असतात, सकाळी 5 वाजता मंदिर उघडतं, 5 वाजून 5:30पर्यंत इथले कार्यक्रम होतात. 6 वाजता इथं काकड आरती होऊन देव उठतात. 6:30 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत श्रींचे अभिषेक इथं चालू होतात, भक्तांनी दिलेल्या पैशातून अभिषेक चालू होतात. 6:30, 8:30 वाजता ते 9:30 इथं महापूजा होते श्रींची, सगळ्या देवतांची पूजा होते इथं. नंतर 11 वाजता श्रींची आरती होते, सगळ्या देवतांची आरती होते. त्यानंतर दिवसभर मंदिर दर्शनासाठी खुलं असतं. त्यानंतर रात्री 7:30 वाजता धूप दीप होतं. 8:30 वाजता रात्री श्रींची परत आरती होते. 9 वाजता शेजारती होऊन मंदिर 9:30 वाजता, 9:15, 9:30ला बंद होतं. इथल्या गणपतीच्या पूजेचा मान जो असतो ते वंश परंपरागत आपले दीपक जोशी म्हणून आपले पुजारी आहेत आता सध्याचे, त्यांना जातो. त्यांच्या पूर्ण म्हणजे त्यांची पूर्वीपासून ती पूजा ही करत आलेली आहेत. तसेच इथं दर संकष्टीला, विनायक चतुर्थीला गणपतीची प्रतिष्ठापना झालेले जे फाल्गुन शुद्ध तिथे इथं वाढदिवसाचा जो मोठा उत्सव असतो त्या उत्सवाला, तसेच गणेश चतुर्थी 5 दिवस इथं मोठा उत्सव भरतो. त्या उत्सवाला या गणपतीमधून समोरच काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, तिथून दरवेळा पालखी निघालेली असते.